नमस्कार. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. या विद्येच्या प्रचारासाठी ज्यांनी महत्त्वाचं कार्य केलं अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्यांची आपण काल 3 जानेवारी निमित्ताने 192वी जयंती साजरी केली. सन्माननीय विचारमंच आणि या विचारमंचावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, अंगणवाडी सेविका असतील, इथे अंगणवाडी कार्यकर्ता असतील, आशा सेविका असतील, उपस्थित गावाचे सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थांनो, महिलांनो आणि तरुणींनो, आज या व्यासपीठावर आज जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प शहापूर यांच्या अंतर्गत महिला प्रशिक्षण व मेळावा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आज आपण महिलांविषयीचे जे कायदे आहेत त्यावर आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. आजचा कार्यक्रम खास आहे आणि या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य म्हणजे आपण जे कार्य करत आहोत, आज इथे विविध क्षेत्रातल्या महिला उपस्थित आहेत, तसेच महिलाही उपस्थित आहेत आणि पुरुषही उपस्थित आहेत. तर सर्वप्रथम आपण जे कार्य करत आहोत त्या कार्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आपण जे कार्य करत आहोत त्या कार्यासाठी आज आपण स्वतःहून स्वतःची पाठ आपण थापू शकतो. आपल्याला कोणाचीही शाबासकी देण्याची गरज नाही. त्याला कारण असं आहे की आपण जाणत आहोत, आज आपण घर सांभाळून घराच्या बाहेर आपण आपल्या भूमिका, आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत या निभावत आहेत. पण या भूमिका निभावत असताना आम्हाला शिक्षणाची गरज आहे. मग शिक्षण म्हणजे काय? तर फक्त औपचारिक शिक्षण म्हणजे शिक्षण का? तर शिक्षण म्हणजे ज्ञान, माहिती, जबाबदाऱ्या, सूचना. आणि या माहिती, सूचना, जबाबदाऱ्या, ज्ञान आमच्यासोबत जर असेल तर आम्ही आमची भूमिका जी आहे ती उत्तमरित्या निभावू शकतो. पण ही भूमिका निभावत असताना आम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. अनेक अडचणी म्हटलं तर त्या कोणत्या येतील? ते काय होतं, ज्यावेळेस एखादी महिला ही पुढे जात असते तर तिचा पाऊल खेचणारी पहिली ही महिलाच असते. का? तर एखादी महिला बाहेर कामाला जात आहे तर तिला कामाला जाऊ दिलं जात नाही. म्हणजे कोण असते तिला कामाला जाऊ न देणारी? ती महिलाच असते. म्हणजे महिला सशक्तीकरण, सशक्तीकरण आपण बोलतोय, पण सशक्तीकरण करत असताना महिलाच महिलेचा पाऊल मागे खेचत असते. महिला असुरक्षित दिसते तर सुरक्षित असुरक्षित का वाटते? आपण त्यासाठी अनेक कायदे केलेले आहेत, पण या कायद्यांबद्दल आम्हाला माहितीच नाहीये किंवा आम्ही कधी जाणून घेण्याचा प्रयत्नच केला नाहीये. भारतीय संविधानामध्ये प्रत्येक स्त्री आणि पुरुषासाठी संरक्षण प्रदान केलेलं आहे. भारतीय संविधान दिनानिमित्त आपण प्रास्ताविका किंवा उद्देशिकेचं वाचन करतो, पण या उद्देशिकेचा आपण कधी अभ्यास केलाय का? या उद्देशिकेची सुरुवातच अशी आहे की आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे लोक म्हणजे इथे फक्त स्त्री आणि पुरुष असं वर्णन केलेलं नाही. एक प्रत्येक व्यक्ती म्हणून प्रत्येकाला एक समान अधिकार भारतीय संविधानाने आम्हाला दिलेला आहे. भारतीय संविधानामधलं एकदम महत्त्वाचं असं कलम म्हणजे कलम 14. कलम 14ने आम्हाला कायद्यापुढे सर्वजण समान आहे, सर्वांना समान संरक्षण प्रदान करण्यात हक्कांसाठी जाते किंवा एखादा पुरुष ज्यावेळेस त्याच्या न्याय हक्कांसाठी जातो त्यावेळेस तिथे हा विचार केला जात नाही की ही स्त्री आहे किंवा हा पुरुष आहे. तिथे हा विचार केला जातो की ही भारतीय नागरिक आहे, ही भारताची एक व्यक्ती आहे. कलम 15 मला सांगतं धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान यावरून कोणत्याही प्रकारची भेदभाव केले जाणार नाही. पण हा आम्हाला हक्क दिलेला आहे, पण हा आम्हाला हक्क माहीत नाहीये, म्हणूनही आज आम्ही भेदभावाला सामोरं जातोय. मला सांगतं भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य. कलम 19 हा माझा सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे आणि या कलमाच्या अंतर्गत मी या व्यासपीठावरती तुमच्यासमोर दोन शब्द बोलते, ती या मला कलमाने मला दिलेला हा हक्क आहे. कलम 45 जे आहे ते फार महत्त्वाचं असं कलम आहे आणि 6 वर्षांखाली जी बालकं असतात त्यांचे संगोपन आणि त्यांच्या शिक्षणाची तरतुदी या कलमाने केलेली आहे. म्हणजे अतिशय असं महत्त्वाचं कलम आहे की जे आपण जे कार्य करत असतात त्या कार्याशी हे निगडीत असलेलं कलम आहे. तर हे भारतीय संविधानाने आम्हाला दिलेले काही हक्क किंवा काही कर्तव्य आहेत की त्यांची आपल्याला माहिती असली पाहिजे. पुढे मी जाईल. आपण भारतीय स्त्री बोलतो की संरक्षित नाहीये, पण ती कशा प्रकारे संरक्षित नाहीये, तिचं संरक्षण होऊ शकतं. तिच्यासाठी अनेक कायदे भारतीय सरकारने केलेले आहेत. त्यातील महत्त्वाचा कायदा म्हणजे भारतीय दंड संहिता 1860. आज न्यूजवर अनेक अशा घटना बघतो, सध्या प्रचलित असलेली किंवा ज्या घटनेनं सगळं जो महाराष्ट्र आहे किंवा देश आहे हादरून गेला तो म्हणजे श्रद्धा वालकर प्रकरण असेल. कलम 354 आम्हाला सांगतं विनयभंगाशी निगडीत आहे. विनयभंगाच्या दररोज आम्ही टीव्हीला न्यूज बघतोय का आम्हाला संरक्षण प्रदान केलेलं आहे ना. कलम 354 सांगतं स्त्रीचा विनयभंग करण्याच्या उद्देशाने तिच्यावर केलेला हल्ला किंवा फौजदारी मात्र बलप्रयोग करणे या कलमाअंतर्गत जर आपण गुन्हा दाखल केला तर त्या आरोपीला 1 ते 5 वर्षापर्यंतची शिक्षा किंवा द्रव्यदंड अशी त्याला शिक्षा भेटू शकते. या कलमाअंतर्गत ज्यावेळेस विशाखा केस माननीय सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली त्यावेळेस महिलांना अजून सुरक्षेची गरज वाटत होती, त्यामुळे काही मार्गदर्शन तत्त्वे या विशाखा केसच्या अंडर आम्हाला देण्यात आली. कलम 354(1) आहे जे सेक्शुअल हॅरेसमेंट बाबत आहे. सेक्शुअल हॅरेसमेंट म्हणजे लैंगिक छळवणूक. आज आम्ही बसने प्रवास करतो, जीपने प्रवास करतो, हा प्रत्येकाला कुठेतरी अनुभव येत असतो. इथे बसलेल्या प्रत्येक महिलेला हा अनुभव येतो. बसने प्रवास करत असो, जीपने प्रवास करत असो, एखादी व्यक्ती अशी असते की ती आम्हाला चुकून स्पर्श नाही, वारंवार आपण तिच्यापासून लांब जात असतो, आपल्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतो, आपण त्या व्यक्तीला नकार देत असतो, पण तरीही ती व्यक्ती आपल्या जवळीक साधण्याचा प्रयत्न करत असते किंवा आपल्या इच्छेविरुद्ध आपल्याला अश्लील चित्रफीत फोटो पाठवत असते. तर अशा या गुन्हा करणारा व्यक्ती असतो तर त्याला त्याच वेळेस आपण तिथे जाब दिला पाहिजे. आपण काय करतो, प्रवासात एखाद्या व्यक्ती आपल्याला वारंवार वारंवार त्रास देत असेल किंवा आपण डेली प्रवास करत असतो, एखादी व्यक्ती असतो आपला पाठलाग करत असतो किंवा डेली आपल्याला अनुभव येत असतो, आपण म्हणतो सोडून देतो, जाऊ दे ना कशाला, मग त्या व्यक्तीला सवय लागते. तो आज पहिल्यांदा करतो, दुसऱ्यांदा करतो, तिसऱ्यांदा करतो, चौथ्यांदा करतो, पाचव्यांदा सुद्धा करतो आणि पाचव्यांदा त्यांनी केल्यानंतर आपण आपली जागा बदलतो. मला तर वाटतं आपण आपली जागा बदलण्यापेक्षा त्या व्यक्तीला त्याची शिक्षा दिली पाहिजे किंवा त्याच्या अगेन्स्ट आपण तक्रार दाखल केली पाहिजे. कलम 354 मधलं सी आहे चोरून अश्लील चित्रण करणे. आपण मॉलमध्ये जातो किंवा हॉटेलमध्ये जात असतो, तिथे ड्रेस चेंजिंग रूम असतात, त्यावेळेस आपला एखादा व्यक्ती चोरून चित्र करत असतो तर त्या अगेन्स्ट सुद्धा आपण गुन्हा दाखल करू शकतो. 354 डी अतिशय महत्त्वाचा आणि सध्या मी तर सांगते त्याच्या अगेन्स्ट अनेक प्रकरणं दाखल केली जातात. चोरून पाठलाग करणे, एखादी व्यक्ती अशी असते, आपण त्याला सांगितलेलं असतं, वारंवार आपल्याला मेसेज करत असतो, आपण त्याला इग्नोर करतो किंवा आपल्या सोशल मीडिया साईटवर असतंय रिक्वेस्ट पाठवणं, वारंवार मेसेज करणं किंवा त्याला सांगूनही ती व्यक्ती तेच कृत्य करत राहतं. मग अशा व्यक्तीविरुद्ध आपण 354 डी अंतर्गत गुन्हा दाखल करू शकतो. पुढचा कलम आहे 375, सेक्शुअल ऑफेन्स, बलात्काराशी निगडीत आहे. बलात्कार आपण बोलतो, बलात्कार झाला, बलात्कार झाला, पण बलात्काराची व्याख्या किंवा बलात्कार म्हणजे नक्की काय? तर बलात्कार म्हणजे एखाद्या स्त्रीच्या इच्छेविरुद्ध, तिच्या संमतीविरुद्ध किंवा ती मनोविकल असेल, ती संमती देण्यास असमर्थ असेल, 18 वर्षाखाली असेल आणि तिच्या संमतीविना तिच्याशी जवळीक साधली असेल किंवा एखादा गुंगी किंवा नशाई त्या व्यक्तीला अशा पदार्थाचं सेवन करून तिची संमती मिळवली असेल किंवा तिचे जवळचा एखादा नातेवाईक असेल त्याला मारण्याची किंवा त्याच्यावर प्राणघातक हल्ला करून संमती मिळवली असेल आणि असा संमतीविना त्याने जर तिच्यावरती बलप्रयोग केला तर त्याला काय बोलतो, बलात्कार बोलतो. त्या बलात्काराच्या अगेन्स्ट सुद्धा शिक्षा दिलेली आहे ती आहे 7 वर्ष सश्रम कारावास किंवा कमाल आजीवन कारावास. पुढचा जो कायदा आहे, असं बोललं जातं किंवा आपल्या समाजात प्रथा प्रचलित आहे की आमच्या स्त्रिया या चार भिंतीच्या आत म्हणजे घरामध्ये सुरक्षित आहे. मग आमच्या स्त्रिया घरामध्ये सुरक्षित आहेत तरी पण आम्हाला कायदा करावा लागतो. कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा 2005 हा कायदा करण्याची गरज का लागते? आमची स्त्री बाहेर जाते, तिच्यावरती अत्याचार होतात, परंतु आमची स्त्री घरात जर सुरक्षित आहे तरीही तिच्यावर अत्याचार होतात. मग कौटुंबिक हिंसाचार म्हणजे काय? तिचा प्रत्यक्ष छळ करणे, तिला शिवीगाळ करणे, तिला मारहाण करणे, तिचं लैंगिक शोषण करणे, तिचं मानसिक शोषण करणं, तिचं आर्थिक शोषण करणं यांचा समावेश होतो. तसेच बेकायदेशीररित्या तिच्याकडे हुंड्याची मागणी करणे किंवा तिच्या नातेवाईकांचा छळ करणे. आज आम्ही बघतो की अनेक महिला अशा आहेत की या त्रासातून जात असतात, परंतु एक समाजामध्ये आपलं नाव खराब व्हायला नको किंवा आपल्याला कोणी बोट दाखवायला नको म्हणून हा त्रास सहन करत असतात. मला वाटतं हा त्रास सहन करण्यापेक्षा खरोखर आपण या त्रासातून जात असू तर आपल्याला भारतीय सरकारने कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक कायद्याने संरक्षण प्रदान केलेलं आहे आणि हिंसामुक्त जीवन जगणं हा प्रत्येक स्त्रीचा मानवी हक्क आहे आणि या मानवी हक्कासाठी आपण आपलं पाऊल पुढे उचललं पाहिजे. कामाच्या ठिकाणी आज आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रात, विविध क्षेत्रात काम करत असतो, तर या कामाच्या ठिकाणी महिलांचा सुद्धा लैंगिक छळ होत असतो आणि या छळाला प्रतिबंध करण्यासाठी सुद्धा आम्हाला कायदा करावा लागला. तो कायदा असा की महिलांच्या कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंध निवारण कायदा 2013. तर ज्याप्रमाणे मी सांगितलं की 354 अंतर्गत जे मार्गदर्शक तत्वे आहेत तेच तत्व या कायद्यामध्ये येतात. तुम्ही 10पेक्षा जास्त संख्या एखाद्या शासकीय संस्था असो, निमशासकीय संस्था असो, एखादा आस्थापन असो, या ठिकाणी जर तुमच्यावरती असा काही गुन्हा किंवा लैंगिक छळ आपला होत असेल तर त्या 10पेक्षा जास्त असणाऱ्या प्रत्येक संस्थेमध्ये एक तक्रार निवारण समिती नेमलेली असेल. आता तुम्ही बोला 10पेक्षा जास्त असलेल्या ठिकाणी आम्ही करू शकतो, मग 10पेक्षा जिथे जास्त कर्मचारी नाही मग ते लोक, मग आम्ही कुठे जायचं? मग त्याच्यासाठी सुद्धा ऑप्शन आहे आपल्याकडे. स्थानिक तक्रार निवारण केंद्र असते किंवा स्थानिक तक्रार निवारण समिती असते, त्या समितीकडे जाऊन आपण या छळाबद्दल किंवा आपल्यावर जो गुन्हा, आपल्यावर जो छळ झालेला आहे, फसवणूक झालेली आहे, त्याबद्दल आपण तक्रार करू शकतो. महिलांना दुसरा एक महत्त्वाचा असा आहे की आपण अटकेविषयीचा जे नियम आहेत ते खूप चांगले असे नियम आहेत की ते आपल्याकडे माहीत नसतात. एखाद्या महिलेला अटक होणार असेल तर एखाद्या महिलेला अटक करण्यासाठी तिथे स्त्री किंवा महिला पोलीसच असावी आणि अशी ही स्त्री पोलीस जी असेल ती सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापूर्वीच एखाद्या महिलेला एखाद्या गुन्ह्यामध्ये अटक करू शकतो आणि अटक करण्याच्या आधी तिच्या कुटुंबाच्या उपस्थित आणि कुटुंबाच्या उपस्थितीत तिला चौकशीसाठी पोलीस ठाण्यात नेता येईल. राज्य महिला आयोग आपल्यासाठी एक आहे की महिलांना त्याने संविधानिक आणि न्यायिक सुरक्षा अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे आणि प्रत्येक राज्यात राज्य महिला आयोग आहे. या आपले जर एखादा आपल्यावर तक्रार असेल तर आपण थेट राज्य महिला आयोगाकडे सुद्धा आपली तक्रार नोंदवू शकता. असे जे जर गुन्हे घडत असेल तर अनेक कायदे महिलांसाठी आहेत, पण टाईम अभावी मला पूर्ण सगळ्या कायद्यांचं काही विश्लेषण देता येणार नाही. पण जे महत्त्वाचे कायदे आहेत की जे आपण दररोजच्या प्रवासामध्ये किंवा दररोजच्या जीवनामध्ये अनुभव करत असतो, असे हे कायदे आहेत. या कायद्यांबद्दल आपल्या सुद्धा इतर मैत्रिणी असतील, बहिणी असतील, त्यांना सुद्धा आपण याबद्दल माहिती करून देऊन जागरूकता निर्माण करूया. येथे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. या 5 ते 10 मिनिटाच्या व्याख्यानामध्ये किंवा चुकून एखादा शब्द चुकीचा गेला असेल तर विचारमंचाला विनंती आहे की मला माफ करावं. धन्यवाद.